तुमच्याशी एक आपली गुड न्यूज शेअर करायची आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिला आणि स्वामींची कृपा. हॅलो, मी सुरेखा.
मी पण खाकू.
आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. आणि चला, आज तुमच्याशी एक आपली गुड न्यूज शेअर करायची आहे. तर गुड न्यूज काय आहे तुम्हालाही पुढे व्हिडिओमध्ये समजेल. तर गुड न्यूज अशी आहे की आपल्या चॅनलचे आज 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
एक हजार एक हजार.
हां, आणि म्हणजे आपण जे काय म्हणतो ना की म्हणजे आपण जे कष्ट करतो त्याचं फळ आज मला मिळालंय. तर आज आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं आणि स्वामींची कृपा, त्यामुळे एवढ्या लवकर मला हे सक्सेस भेटलं. आणि हे 1000 सबस्क्रायबर माझ्या जवळजवळ 18 दिवसात पूर्ण झाले. जास्त काही वेळ लागला नाही, पण 18 दिवस नाही म्हणता येणार याला. याची खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे जवळजवळ 2 वर्षाची मेहनत ही म्हणता येईल. बाजू नको बाळा. तर 2 वर्षाची मेहनत आहे ही माझी, तेव्हा मला आता एवढं पटकन सक्सेस भेटलं. नाही तर एवढं पटकन सक्सेस यूट्यूब क्षेत्रात क्वचित म्हणजे थोडेफार जे काही आहे त्यांना लकीली भेटतं, एवढ्या लवकर सक्सेस कोणालाच भेटत नाही. तर माझं कसं म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, पण जो आपल्या चॅनल मॉनिटायझेशनसाठी वॉच टाईम लागतो तो काही पूर्ण झालेला नाही.
अडिया अडिया अडिया.
तर तो तुम्ही जसं आता मला सपोर्ट केला तसाच सपोर्ट जर तुम्ही मला केला तर तो वॉच टाईम देखील लवकरात लवकर पूर्ण होईल. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि तुम्ही असंच सपोर्ट आणि प्रेम देत राहाल अशी मी आशा करते. आणि या गोष्टी म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले त्यानिमित्ताने मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे की माझं जे पहिलं व्लॉगचं चॅनल होतं ते मी काही टेक्निकल कारणामुळे बंद केलं. तर ते का बंद केलं हे मी सविस्तर एका व्हिडिओत सांगेलच. म्हणजे मी 2-3 चॅनल काढले, ते सक्सेस झाले नाही. त्यानंतर माझं हे व्लॉगचं चॅनल सक्सेस झालं. तसं तर एक चॅनल सक्सेस झालंय, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, पण ब्लॉगिंगमध्ये हे पहिलं चॅनल माझं सक्सेस झालं. तर ते म्हणजे मी कसं सक्सेस केलं किंवा मग बाकीचे चॅनल का बंद केले याचे सर्व मी व्हिडिओ शेअर करणार आहे, तुम्हाला जर हवे असतील तर. आणि या चॅनलवरती एवढं लवकर सक्सेस भेटण्याचं तेच कारण की मी याआधी 2 वर्षापासून जी मेहनत घेतली त्याचं फळ मला आता एवढ्या लवकर भेटलं. आणि या निमित्ताने एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे. माझं जे पहिलं व्लॉगचं चॅनल होतं जे की मी टेक्निकल कारणामुळे बंद केलं, त्या चॅनलवरती मी जे म्हणजे काही स्पेशल व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओ मी या चॅनलवरती शेअर करणार आहे. जुन्या चॅनलवरचे व्हिडिओ आपल्या ह्या सुरेखा व्लॉग या चॅनलवर शेअर करणार आहे. कारण कसं माझ्या काही आठवणी आहेत आणि त्या मला हव्या आहेत, तर मग त्या चॅनल म्हणजे ह्या चॅनलवर जर आपण शेअर केल्या तर त्या टिकून राहतील, त्यामुळे मी शेअर करणार आहे. म्हणजे जसं की आपले रक्षाबंधन, भाऊबीज, म्हणजे बरंच असलं दिवाळी वगैरे हे काही जे व्हिडिओ आहेत हे स्पेशल व्हिडिओ असतात आपल्यासाठी, तर ते व्हिडिओ मी या चॅनलवर शेअर करणार आहे. तर तुम्ही म्हणजे असं म्हणू नका की हे व्हिडिओ कसं काय आता आले, तर ते माझं जुन्या व्लॉगच्या चॅनलवरचे व्हिडिओ मी थोडक्यात या चॅनलवरती शेअर करणार आहे. तर तुम्ही जसं माझे आता इथून मागे जे 17-18 दिवसात मला जेवढं प्रेम दिलं तेच माझ्या त्या व्हिडिओला पण प्रेम द्या.
म्हणजे मला कसं थोडंसं नवीन नवीन कंटेंट तुमच्याशी शेअर करायला चांगलं वाटेल. तर एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तुम्ही माझ्या शॉर्ट्स आणि लॉंग दोन्ही व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्यामुळे हे एवढं सगळं एवढ्या लवकर शक्य झालं आहे. कारण कसं एक यूट्यूबरसाठी आपलं कसं जो यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण होणं खूप अवघड गोष्ट आहे आणि माझ्यासाठी पण सुरुवातीला तेच होतं, पण मी हे करून दाखवलं एवढ्या 17 ते 18 दिवसात. तर चला आता तुम्ही एवढं सगळं प्रेम दिलं तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करू. तर चला या नोटवर मी हा आजचा हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि असं चॅनलला भरभरून प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Shri Swami Samarth.